हिंदवी स्वराज्य संस्थापक राजे शिवछत्रपती यांना मानाचा मुजरा. पोलादपूर तालुक्याचे नव्हे तर अखंड हिंदुस्थानचं महाराष्ट्राचं स्फूर्तिस्थान नरवीर तानाजी मालुसरे यांना अभिवादन. महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना मानाचा मुजरा. राजमाता जिजाऊ, राजमाता अहिल्यादेवी यांना मानाचा मुजरा. हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे, धर्मवीर आनंद दिघे यांना अभिवादन करून श्री पोलादपूर तालुक्याचं वैभव आणि सर्व आमच्या युवांचं नेतृत्व सन्माननीय चंद्रकांत कळंबे साहेब यांचं इथे आगमन झालेलं आहे. आम्ही त्यांचं हार्दिक स्वागत करतो. मित्र, ही आजची कॉर्नर सभा ही दुसरी सभा आहे. आता नुकतीच पोलादपूरला एक सभा झाली आणि दुसरी सभा आज आता इथे देवळे जिल्हा परिषद गटाची पितळवाडी इथे होत आहे. आपल्या सर्वांना ज्ञात आहे की आपण आजची ही सभा कशासाठी घेत आहोत. आपले लोकप्रिय आमदार, कार्यसम्राट आमदार भरतशेठ गोगावले साहेब हे चौथ्यांदा निवडणूक लढवत आहेत. मित्रो, गेल्या 15 वर्षामध्ये आपल्या विभागाचा विकास करण्यासाठी जे विकास पुरुष म्हणून ज्याने आपल्याला खंबीरपणे साथ दिली ते आपल्या सर्वांचं लाडकं नेतृत्व आमदार भरतशेठ गोगावले साहेब यांनी गेल्या 2.5 वर्षामध्ये सत्तेमध्ये सहभागी झाल्यानंतर आपल्याकडे अक्षरशः विकासाचा पाऊस पडला. मग धरणं असतील, पाणी पुरवठा योजना असतील किंवा रस्ते असतील, महापुरामध्ये सन 2021 मध्ये सर्व रस्ते आपल्याकडचे बाधित झाले होते, आपले पूल वाहून गेले होते, संपूर्ण आपलं पोलादपूर पुन्हा 15 वर्षे पाठीमागे गेलं होतं. ते पुन्हा पुनर्वैभव उभं करण्याचं काम जर कोणी केलं असेल तर सन्माननीय आमदार भरतशेठ गोगावले साहेब यांनी आणि श्री चंद्रकांत कळंबे साहेब यांनी. आज आपल्याला प्रत्येक गावामध्ये विकासाची कामं दिसत आहेत आणि म्हणूनच आपल्याला ह्या पुढेही आमदार हवा तो भरतशेठ गोगावले साहेबच हवेत. कारण विकास फक्त करू शकते ती फक्त शिवसेना करू शकते आणि आपले भरतशेठ गोगावले साहेबच करू शकतात हे आपल्याला त्यांनी दाखवून दिलेलं आहे. म्हणून आमचं ठरलंय, आमचं ठरलंय आम्ही पुन्हा चौकार मारणार आणि पुन्हा चौकार मारून आमदार भरतशेठ गोगावले साहेब यांना प्रचंड मतांनी निवडून देणारच हा निर्धार करून आज इथे जे जमलेले माझे शिवसैनिक आहेत, माझे बांधव आहेत, त्यांनी हा निर्धार पक्का केलेला आहे. आणि म्हणूनच 20 तारखेला आपण 2 नंबरला धनुष्यबाणाचं बटन आहे, ते धनुष्यबाणाचं बटन दाबून आपण त्यांना प्रचंड मतांनी निवडून द्या हीच भवानीचरणी प्रार्थना करतो आणि येथे थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
या ठिकाणी.